शुक्रवारपर्यंत मुसळधार पावसाचा अंदाज. कोल्हापूर आणि साताऱ्याच्या घाट भागात जोरदार पाऊस. पठारी भागात मध्यम पाऊस. रायगड आणि ठाणे परिसरात पुढच्या तीन ते चार तासामध्ये जोरदार वारे, मुसळधार पाऊस होण्याची शक्यता, हवामान विभागाकडून अंदाज. तसेच पन्नास ते साठ किलोमीटर वेगाने वाऱ्यासह पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग परिसरात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुण्यासह सातारा, कोल्हापूरमध्ये देखील घाट परिसरात काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सोलापूर, लातूर, धाराशिव, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड आणि सांगली यामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. पुणे शहरात red alert. पुणे जिल्ह्यात अनेक ठिकाणी जोरदार पाऊस झाला आहे. त्यामुळे अनेक गावांना रेड अलर्टचा इशारा देखील देण्यात आला आहे. हवामान विभागाने येत्या काही तासात पुणे शहर आणि घाट क्षेत्रात मुसळधार पावसाचा इशारा दिला असल्याने भोर, वेल्हा, मावळ, मुळशी, हवेली तालुक्यातील खडकवासला परिसरातील पुणे शहरातील शाळा पंचवीस जुलै रोजी बंद ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकारी सूरज दिव दिवसे यांनी दिले आहेत.